Rashtrayswaha.
नमस्कार, मी Sharad Ponkshe. Rashtraay Swahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते, अभिजीत जोगांच्या पुस्तकावर आधारित ही मालिका. बाकीच्या अनेक देशांनी अतिशय अल्पायुधीमध्ये, अतिशय अल्प काळामध्ये आपली संस्कृती, आपला धर्म सगळा संपवून इस्लामचा स्वीकार केला आणि ती सगळी राष्ट्र इस्लामिक झाली. भारत त्या सगळ्यांच्या तुलनेने प्रचंड वर्ष लढला आहे. 1206मध्ये मोहम्मद घौरीच्या मृत्यूनंतर कुतुबुद्दीन ऐबकनं दिल्लीमध्ये स्वतःची राजवट सुरू केली. तिला दिल्ली सल्तनत या नावानं ओळखलं जातं. अशा रीतीनं आजवर भारताच्या वायव्य सीमेवरील काही प्रदेशांपुरती मर्यादित असलेली इस्लामी राजवट भारताच्या मध्यवर्ती भागामध्ये प्रस्थापित झाली. म्हणजेच अल हिंद ला इस्लामी राजवटीखाली आणण्याचं मोहम्मद पैगंबरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अरबांनी इसवी सन 636 मध्ये जी सुरुवात केली ती तुर्कांनी 1206 मध्ये म्हणजे तब्बल 570 वर्षांच्या संघर्षानंतर तडीस नेली. किती वर्ष लढलोय आपण? 570 वर्ष. इसवी सन 632 मध्ये सुरू झालेल्या इस्लामी साम्राज्यवादाच्या वाटचालीत इतर देशांनी किती टिकाव धरला याची आपण एक थोडीशी उजळणी करूया, म्हणजे भारताचं महत्त्व कळेल. सिरिया आणि पॅलेस्टाईन फक्त 8 वर्ष, इराक फक्त 3 वर्ष, इजिप्त फक्त 2 वर्ष, इराण फक्त 8 वर्ष, उत्तर आफ्रिका 61 वर्ष, मध्य आशिया 100 वर्ष, स्पेन आणि पोर्तुगाल फक्त 5 वर्ष. आता यांच्याशी तुलना केली की हिंदूंनी केलेल्या 570 वर्षांच्या या कठोर संघर्षाची आणि प्रतिकाराची आपल्याला महती पडते. हे खरे आहे की हिंदूंनी आणखी थोडी दूरदृष्टी दाखवली असती आणि कूटनीतीचा अवलंब केला असता तर इस्लामच्या आक्रमणाला भारतामध्ये कधीच यश मिळालं नसतं. पण मोठी मोठी साम्राज्य इस्लामच्या आक्रमणासमोर पत्त्याच्या बंगल्यासारखी कोसळत असताना केलेल्या 570 वर्षांच्या अजोड संघर्षाचा देशानं खरं तर अभिमान बाळगला पाहिजे. पण त्यापासून प्रेरणा घेऊन तेव्हा झालेल्या चुका टाळून अधिक आत्मविश्वासानं आणि शक्तिशाली देश म्हणून उभं राहायला हवं होतं. पण आपल्याला या इतिहासाची लाज बाळगायला शिकवलं गेलं. त्यातून स्वतःबद्दलची कमीपणाची, अपराधीपणाची भावना निर्माण केली गेली. यापुढे तरी हा खरा इतिहास येणाऱ्या पिढ्यांना शिकवला गेला पाहिजे. हिंसा, क्रौर्य, जुलूम, धर्मवेड यांच्यापुढे ठामपणे उभं राहून संघर्ष करणाऱ्या वीरांना आणि वीरांगनांना इतिहासामध्ये मानाचं स्थान दिलं गेलंच पाहिजे. आजवर केलेली दिशाभूल यापुढे थांबवली गेलीच पाहिजे. थोडक्यात काय, खरा इतिहास शिकवला गेला पाहिजे.
जे देश इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो, savarkar आंचं वाक्य आहे. आणि हा इतिहास जो बिघडवून टाकलाय आपल्या इतिहासकारांनी, मुस्लिमांना बादशांना खुश करण्यासाठी लिहिला गेलेला इतिहास, स्वतंत्र भारतामध्ये डाव्यांनी लिहिला गेलेला इतिहास, या सगळ्यांनी आपल्यामध्ये आपण भारतीय, आपण hindu आणि आपण आपली सनातन hindu संस्कृतीचे आहोत ह्याचा न्यूनगंड तयार होईल अशा पद्धतीचा इतिहास आपल्याला शिकवला गेला. त्या इतिहासाची आता उजळणी करण्याची गरज आहे. जर उद्याचा समर्थ भारत बनवायचा असेल तर आपल्याला इतिहास वाचला पाहिजे. आणि कसा? खरा इतिहास, डाव्यांनी लिहिलेला इतिहास नव्हे, खरा इतिहास अवश्य वाचा. असत्यमेव जयतेचा पुढचा भाग. धन्यवाद.
Rashtraya Swaha.